नमस्कार सर्वांना, Aradhya Marathi recipeमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करते आणि व्हिडिओ सुरुवात करते. चला तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला भेंडीची अगदी साधी सिंपल परंतु चवीला अगदी भन्नाट लागणारी अशी रेसिपी शेअर करणार आहे. कितीही घाई असेल त्या तरीसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने जर भेंडी बनवली तर सगळे आवडीने तर खातीलच, परंतु पोट प-, चव देखील कधीच विसरणार नाही. तर आणि मैत्रिणींनो, त्यासोबतच तुम्हाला मी भेंडी कापण्याची ट्रिक देखील सांगणार आहे. तर भेंडी कापताना बऱ्याचदा आपल्याला करणार आहेच, परंतु आपल्याला जो भेंडी कापण्याचा कंटाळा येतो तो देखील येणार नाही.
यामुळे आपला वेळ तर वाचणार.
तर बघा, या पद्धतीने सर्वांनी जर भेंड्या कापल्या तर तुम्हालाही सोपं पडणार आहे. आता ह्या सर्व भेंड्या स्वच्छ धुवून झालेल्या आहेत, त्यानंतर पुसून घेतले आणि मी या पद्धतीने सर्व कट करून घेते. महिलांना कंटाळा येतो तर या पद्धतीने दोन दोन भेंड्या घेऊन आणि त्या जर कट केल्या तर कट करायला अगदी सोप्या पडतात. ही ट्रिक नक्कीच यूज करा, म्हणजे पटपट भेंडी का-, कापणंही होते आणि कापायचा कंटाळाही येत नाही. तर चला मग आता इथे कढई स्वच्छ धुवून ती थोडी, अ, तापत ठेवली. आता त्यामध्ये हवं त्या प्रमाणामध्ये तेल टाकायचं आणि हो, शक्यतो रोजच्या भाजीपेक्षा भेंडीच्या भाजीला तेल जरा जास्तच प्रमाणामध्ये टाकायचं. आता त्यानंतर जिरे मोहरी टाकून घेतली, ती छान तडतडल्यानंतर त्यामध्ये आपल्याला लाल तिखट एक चमचा टाकायचे. आता त्यामध्ये लगेचच भेंड्या टाकून घ्यायचं, जेणेकरून जी मिरची आहे ती ज-, खाली डागणार नाही. या पद्धतीने थोडीशी लगेच भेंड्या टाकून दिल्यानंतर मिरची खाली डागत नाही आणि छान अशी परतल्या जाते तेलामध्ये. मग त्यानंतर हळूहळू बाकीच्याही भेंड्या त्यामध्ये सोडून घे-, द्यायच्या या पद्धतीने. आता त्या छान अशा पाच मिनटं परतून घ्यायच्या आहे. सर्व भे-, म-, मिरची याला लागली पाहिजे या पद्धतीने छान अशा परतून घ्यायच्या आणि मग नंतर झाकण ठेवायचं. आणि मग सगळ्यात शेवटी यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि मीठ टाकल्यानंतर हा जो चाट मसाला आहे तो त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. या मसाल्यामुळे भज-, भाजीला खूपच छान चव येणार आहे, अगदी अप्रतिम चवीची आहे. फक्त हा एक मसाला टाकल्याने या भाजीला खूपच छान चव येणार आहे, बाकी दुसरंही काही वापरायची गरज पडणार नाही. ना शेंगदाण्याचा कूट किंवा काही तुम्ही न वापरता अगदी साधी सिंपल झटपट होणारी ही भाजी नक्कीच एकदा ट्राय करा. तर चला मग, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. कशी वाटली साधी सिंपल अगदी घाईच्या वेळेसुद्धा तयार होणारी ही भाजी आहे, तर नक्कीच आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला भेटूया असेच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त खा, मस्त रहा.